नमस्कार मंडळी, मी सरिता. माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे हे बघा, देवाची भांडी घासत आहे. तर देवाची भांडी मी कशाने घासत आहे ते दाखवत आहे तुम्हाला. पितांबरी आहे ती, भैया पितांबरी नाही भेटत का ती. एखाद्या वेळेस मी ते जेल पण भेटतं, म्हणजे ते लिक्विड देवाचे म्हणजे पैठणून आणलेलं आहे मी ते. त्यांनी पण देव साफ करते भांडे पण. पण त्यांनी काय होतं, तांब्याचे भांडे ना व्यवस्थित निघत नाही, म्हणजे घासल्यानं निघतात व्यवस्थित, जशी पाहिजे तशी तांब्याचे भांडे मस्त स्वच्छ निघतात पितांबरीपेक्षा पण. पण नंतर ना त्याच्यावर असे हिरवे डाग पडतात आणि हे होतं, त्याच्यामुळं मग मी त्या लिक्विडनं नाही घासत, फक्त देवच धुते त्याने, देव स्वच्छ करून घेते. देवाच्या याला नाही पडत हिरवे डाग वगैरे त्या, कारण ते वेगळं राहतं ना पितळ, तर तांब्याचे नाही राहत ना देव, तर ते. आणि हे तांब्याचे भांडे मी पितांबरीने घासून घेते, याच्यावर हिरवे डाग पडतात म्हणून. तर इकडे मी पितांबरीने सगळे जे काय ते तांब्या ताट वगैरे जे काय दिवा वगैरे जे होतं ना ते सगळं घासून घेत आहे. आणि हा आहे रविवारचा दिवस, तर रविवारचा व्हिडिओ आहे, तर आज मी अपलोड करत आहे. आणि सुट्टी पण होती मुलांना, सर्वजण झोपलेले होते. आम्ही दोघंजणं फिरून आलो, मी आणि ते. आणि त्याच्यानंतर ते परत थोडंसं आराम करायला लागले, तोपर्यंत मी आंघोळ वगैरे केली. आणि इकडे लगेच पूजा करायची तयारी चालू केली. म्हटलं झोपेले तोपर्यंत आपली पूजा तरी होऊन जाते. नंतर मग उठल्याच्या नंतर सगळ्यांची चहा पाणी सगळा गोंधळ एकच होतो, म्हणून मग मी लगेच इथं लागली भांडी घासायला. आणि जी भांडी होती ती हे बघा किती छान निघलेली पितांबरीने, म्हणजे किती काळपट झालेली होती. म्हणजे 2-4 दिवस झाले घासली नव्हती, 8 तरी दिवस झाले घासली नव्हती, फक्त अशी धुवून घेतली. पण 7-8 दिवसाला अशी जर पितांबरी लावून जर भांडी घासली ना, खरंच असं छान दिसतं आणि स्वच्छ लवकर निघते. तर माझी सवयच आहे मला, 5-6 दिवस तरी झाले तरी मी जी काय जी देवाची भांडी जी काय असते ना ती सगळी घासून घेते. आणि घासून झाल्याच्यानंतर म्हटलं लगेच पूजा करून घेतली ना, मग नंतर चहा पाणी करू सर्वांची एकत्रच. तर लगेच मी काय केलं, तेवढी जागा फरशी, समोरची रूम, पाठीमागची रूम जी काय होती ती सगळी पुसून घेतली. आणि इकडे लगेच पूजेला लागली होती. तर इकडे पूजेला मी सगळी खाली घेतली, सगळे देव वगैरे सगळे खाली घेतले मी आणि पूजा करायला लागली. कारण फरशी वगैरे झाली होती. फरशी शनिवारी मी काय केलं तर शनिवारी हळद, गोमूत्र आणि परत थोडंसं मीठ हे सगळं टाकून सनी स्वच्छ अशी फरशी पुसली होती. तर मग मी पोछानेच पुसून घेतली आता. आणि फरशी वगैरे अशी स्वच्छ पुसली ना एखाद दिवशी असं 5-6 दिवसातून, तर खरंच असं जास्त राडा होत नाही घरात, कचरा साचत नाही, म्हणून मी नेहमी असं करत असते. आणि इकडे लगेच देवाची पूजा वगैरे जे काय होती माझी ती सगळी झाली. दिवा लावत आहे. दिवा लावताना काय करायचं, दिवा लावल्याच्या नंतर कधी पण दिव्याला पण हळदी कुंकू लावायचं तसं नाही करायचं, कारण दीप आहे, दीपदेव म्हणत नाही का आपण, दीपपूजन करत नाही का, तर मग त्याचं पण पूजन रोज करायचं. तर मला ती सवयच लागलेली आहे. मी रोज नाही घासला दिवा आणि त्याच्यातच तेल टाकून वात जरी लावली तरी मला ती हळदी कुंकू लावायची सवयच आहे. तर रोज आपली देव आपण जो पण दिवा असो, मातीचा असो, पितळाचा असो, लोखंडी कोणता पण दिवा असो, त्याची ना रोज पूजा करायची हळदी कुंकू लावून. तर एक बोट आपलं हळदी कुंकवाचं लावून दिलं तर त्याच्यात काय हे नाही. मग म्हणून मी काय करत असते, फुलं तर काही आता भेटतच नाही आहे, कारण बाहेर तर कुठे जात नाही आहे. कुठे गेल्याच्यानंतर आणणं होतं पण आणणंच होत नाही. आणि पूजा वगैरे झाली, इकडे लगेच स्वयंपाकाची तयारी चालू केली आणि अंश उठला आता झोपेतून. तर तेव्हा म्हणत होता मला चहा कर, तर त्याने खाली एक डबा ओढला, त्याच्यावरती उभा राहिला. तो म्हणे मी पण आता तुझ्या व्हिडिओमध्ये येतो. त्याची चालली होती माझ्या असं जवळ उभं राहून मस्ती. आणि त्याला चहा वगैरे दिली, त्याने खारी चहा मस्तपैकी खाल्ली. आणि इकडे मग चवळीच्या शेंगा बनवायच्या होत्या. भाजी एक बनवली होती सकाळी, मेथीची भाजी थोडीशीच होती तर ती थोडी झाली. मग त्याच्यानंतर थोडी चवळीच्या शेंगा बनवल्या आणि इकडे थोडंसं दही घातलं होतं आणि मी दही विरजण टाकलं होतं, तर ते मिक्सरमध्ये फिरून घेत आहे. म्हणजे त्याच्यावर साय वगैरे काहीच नाही आहे, आपलं साधं सिंपल सगळं बिना साईचं दूध होतं ना ते टाकलेलं आहे विरजणाला. तर इकडे दही येतं तर मग मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि थोडंसं तांब्यामध्ये विरजणाला ठेवलं होतं परत दही लावण्यासाठी, कारण मला थोडंसं विरजण तरी घरात ठेवावंच लागतं त्यांच्यासाठी, कारण त्यांना दही ताक रोज द्यावं लागतं एक ग्लास भरून, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर मग मी काय करते, विकतचं ताक आणूस तर घरचंच आपलं दुधावरची पूर्ण साय काढून घेते आणि रोज एक ग्लास ताक होईल, नाही तर थोडंसं वाटीभर दही, तर मग ते पेतात मुलं, सगळेजण पेतात. मग थोडंसं शिल्लक दही लावून देत असते. तर मग इकडे थोडंसं दूध तापून घेतलं आणि डब्यामध्ये विरजण घालून घेतलं. आणि चटणी पण बघायला गेले तर हिरव्या मिरच्याचा ठेचाची भांडं आहे माझं छोटंसं, खूप दिवसाचं भांडं आहे, मी एवढं जपून ठेवलं म्हणजे तरी 5-6 वर्ष तरी झाले त्या भांड्याला, अजिबात फुटलं नाही. किती ठिकाणी आमची इकून तिकडं तिकून इकडं शिफ्ट झाले, मुंबईला गेलो इकडे गेलो तरी ते फुटलंच नाही, <laughs> जसं तसंच आहे. आणि म्हणजे काहीच झालं नाही त्याला. तर ते मी आता घासायला टाकलं आणि इकडे लगेच म्हटलं थोडंसं ना लाल मिरचीची चटणी वाटायची होती मला, तर मग लाल मिरच्या अशा थोड्याशा खरपूस भाजून घेतल्या, म्हणजे तेल वगैरे नाही टाकलं, तेल टाकलं ना मग जास्त वातड होत न होत्या. तर मग आता कसं आहे हिवाळा आहे, तर मग तसंच भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर जिरं आणि तेल घालून ही चटणी मस्त अशी परतून घेता. यामध्ये भरपूर लसूण घेतलेला आहे. अशी चटणी केली ना खिचडीला, आपण एखादी भाजी कोरडी केली तर एक चमचा घालून घेतली की खरं चविष्ट लागते ना. आम्हाला लसणाची चटणी आहे ही, जाडसर आहे, बारीक पण नाही केलेली, छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत. आणि अधूनमधून खायला त्याला ताक वगैरे असलं ना तर चविष्ट लागते म्हणून करते. आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.